नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे तूरचे बाजारभाव. कुठल्या समितीमध्ये तूरला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आली आहे दोन हजार दोनशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले नऊ हजार दोनशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार दोनशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे सहाशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार चारशे वीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार नऊशे साठ रुपये. यापुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार शंभर रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार पाचशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक आली आहे दोनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले दहा हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली आहे तीन हजार एकशे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार सातशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे नऊ हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आली आहे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले नऊ हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आठ हजार पाचशे पाच रुपये. यापुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे नऊ हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार पाचशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आली आहे सहाशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे आठ हजार नऊशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे दहा हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार पाचशे बावन्न रुपये. यापुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आली आहे अडोतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे पाच हजार सातशे अकरा रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे नऊ हजार पाचशे एकसष्ट रुपये. यापुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आली आहे सहाशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आली आहे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार एकावन्न रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले नऊ हजार आठशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार पाचशे रुपये.
यापुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आली आहे सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे नऊ हजार नऊशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे पारोळा. आवक आली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले नऊ हजार आठशे एकावन्न रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार सातशे एक रुपया. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले दहा हजार शंभर रुपये. यापुढील बाजार समिती आहे येवला. आवक आली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले नऊ हजार सातशे शहात्तर रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार पाचशे नव्वद रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली आहे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले दहा हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले नऊ हजार आठशे एकावन्न रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील तूरचे बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज तूरला काय भाव मिळाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.